गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं करुमे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणेश बाप्पांची चतुर्थी उद्या गण गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि हा जो उत्सव आहे, हा जो सण आहे, खूप थाटात आपण साजरा करत असतो आणि बऱ्याच जणांची म्हणजे ऑलमोस्ट तयारी झालेली असेलच. तर गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहेत, दहा दिवस राहणार आहेत, तर त्यांची मनोभावे आपल्याला सेवा करायची आहे. तर गणपती बाप्पांची सेवा काय करायची आहे, त्याचबरोबर उद्या श्रीपाद श्रीवल्लभांची जयंती पण आहे, तर आपल्याला काय सेवा करायची आहे त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर गणपती बाप्पांची सेवा काय करायची, अगोदर पण मी तुम्हाला सांगितलं होतं की गणपती बाप्पांची आपल्याला सेवा करायची म्हणजे गणपती बाप्पांचा रोज तुम्हाला होत असेल तर रोज अभिषेक करा. अथर्वशीर्ष म्हणून एकवीस वेळेस अथर्वशीर्ष हे येणाऱ्या काही दहा दिवसात तुमच्या घरी किती दिवस गणपती बाप्पा आहेत तितक्या दिवस तुम्हाला रोज एकवीस वेळे गणपती अथर्वशीर्ष म्हणायचंच आहे. कारण गणपती बाप्पांची ही सगळ्यात प्रभावी सेवा आहे. लवकर त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी ही सेवा सर्वोत्तम आहे. त्याच्यामुळे ही सेवा तुम्हाला रोज करायची आहे. आता एकवीस वेळेस तुम्हाला नाही म्हणणं झालं तर काय करायचं, यूट्यूबला लावून द्या आणि तुम्ही श्रवण करा, जेणेकरून काय होतं की आपल्या कानी पण पडतं आणि आपली सेवा पण होऊन जाते. त्याच्यामुळे ही सेवा तुम्हाला रोज करायची आहे. त्याच्यानंतर काय, त्याच्यानंतर गणेश स्तोत्र, गणेश स्तोत्राची सुद्धा सेवा करायची. मुलांकडून खास ही सेवा करून घ्या. तुमच्या घरात मुलं असतील तर, मोठाले मुलं असतील तर त्यांना स्वतः वाचायला लावा. छोटाले असतील ज्यांना वाचता येत नाही आहे तर त्यांना तुम्ही वाचा, त्यांना ऐकायला लावा, आपल्या आपल्या पाठोपाठ त्यांना पण म्हणायला लावा, जेणेकरून येणाऱ्या दहा दिवसामध्ये त्यांची ही सेवा पाठ होईल आणि नंतर रोज त्यांना ही सेवा जेव्हा ते घरी असतात तेव्हा ती त्यांना म्हणायला लावायचं. हे स्तोत्र गणपती बाप्पांचं सगळ्यात प्रभावी हे स्तोत्र आहे, खास करून मुलांसाठी. त्याच्यामुळे ही मुलांकडून पण सेवा तुम्ही करून घ्या. त्याच्यानंतर आपण गणपती बाप्पांची आरती रोज करायची, दोन टाईम आरती करायची, त्यांचा नैवेद्य, मोदक, त्यांना आवडेल ते वस्तू आपल्याला करायच्या आहेत, त्यांना आवडेल त्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तर रोज ही सेवा तुम्हाला करायची आहे. त्याच्यानंतर उद्या आहे श्रीपाद श्रीवल्लभ यांची जयंती. तर बघा आपल्याला सेवा करायची आहे. जवळपास केंद्र असेल तर केंद्रात सहा नैवेद्याची आरती असते, ती अटेंड करायला तुम्ही जा. त्याच्यानंतर त्या आरतीमध्ये सहभागी तुम्ही व्हा, जेणेकरून ह्या सेवा तिथे घेतल्या जातात, जेणे आपल्या सामूहिक पद्धतीने आपली पण तिथे सेवा होऊन जाईल. जर घरी तुम्हाला नाही करता आली तर हे सुद्धा तुम्ही करू शकता जवळ केंद्र असेल तर, कारण उद्या खूप सारे असे कामं असतात आपल्याला, त्याच्यामुळे तर पण सेवा ह्या पण महत्त्वाच्या असतात, कारण योग्य वेळी योग्य सेवा केली, योग्य वेळी योग्य काम जर केलं तर त्याचा फळ आपल्याला अधिक पटीनं मिळत असतं. त्याच्यामुळं उद्या ह्या सेवा करायला अजिबात विसरू नका. तर बघा, भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला महासिद्ध विनायक चतुर्थी सुद्धा म्हणतात आणि या दिवशी गणेश उत्सव आपण साजरा करत असतो.
सर्वांचे मूळ श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराज आहेत आणि ही वाटचाल ज्या सद्गुरू परमपूज्य पिठले महाराजांनी सुरू केली त्यांचे सद्गुरू श्रीपाद श्रीवल्लभ होते. आणि या दिवशी आपल्याला सेवा करायच्या आहेत, केंद्रातली आरती अटेंड करायची आहे, कारण ही आरती खूप महत्त्वाची असते. कारण आपल्याला बघा आपल्या कुलदेवीला तिथे नैवेद्य दाखवला जातो, श्रीनारायणाला तिथे नैवेद्य दाखवला जातो, त्याच्यानंतर दत्त महाराजांना तिथे नैवेद्य दाखवला जातो, श्रीपाद श्री वल्लभांची जयंती असल्याच्यानं त्यांना पण तिथे नैवेद्य दाखवला जातो, श्री स्वामी समर्थ महाराजांना तिथे नैवेद्य दाखवला जातो. म्हणजे असे सहा नैवेद्याचं ताट, सहा नैवेद्य तिथे दाखवलं जातात. पंचोपचार तिथे आरती सहा आरत्या घेतल्या जातात आणि ह्या आरतीचं महत्त्व खूप लाख पटीनं आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. लाख महत्त्व आहे ह्या आरतीचं, त्याच्यामुळे ही आरती होईल तेवढं अटेंड करायचा प्रयत्न करा. तर त्या दिवशी बघा आता नाही जर तुम्हाला जाणं झालं तर सेवा काय करायची आहे, तर आपल्याला गुरुचरित्राचा ग्रंथ सगळ्यांकडे असतो, सगळ्यांनी त्याचं पारायण पण केलेलं आहे. तर गुरुचरित्रातला आपल्याला पाचवा अध्याय वाचायचा आहे. घरी पण वाचू शकता तुम्ही हा अध्याय, तुम्हाला जर केंद्रात नाही जाणं झालं तर. तर कारण काय होतं, केंद्रामध्ये सामूहिक ही सेवा घेतली जाते, एक जण वाय वाचतो, बाकी श्रवण करत असतात. तर पाचवा अध्याय वाचायचा, त्याच्यानंतर अकरा माळी जप श्री स्वामी समर्थ महाराजांचा करायचा, महाराजांचा जप करायचा, स्वामी चरित्र सारामृत वाचायचं. तुमची काही नित्यसेवा असेल ती पण करायची आहे, कारण आपण इतर सेवा करतो त्यावेळेस नित्यसेवा सेवासुद्धा झाली पाहिजे आपली. त्याच्यामुळं ह्या सेवा तुम्हाला उद्या करायच्या आहेत. गणेश गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, त्याच्यामुळं आपली ती पण धावपळ असणार आहे, पण ही सुद्धा सेवा तुम्हाला करायची आहे. या सेवे ही सुद्धा सेवा खूप महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे गणपती बाप्पांची रोज दहा दिवस ह्या सेवा करायच्या आहेत. उद्या श्रीपाद श्रीवल्लभांची जयंती आहे म्हणून ही पण सेवा तुम्हाला करायची आहे. जितकं होईल तितकं पुण्याचा साठा, जितकं होईल तितकं सेवेचं बँक बॅलन्स आपल्याला वाढवायचं आहे, जेणेकरून संकटाच्या काळामध्ये आपल्याला ते कामी येईल. गणपती बाप्पा सगळे संकट, सगळे विघ्न आपले हरून घेतील, आपल्या सुख समृद्धी आनंद आरोग्य वैभव ते देऊन जातात. त्याच्यामुळे त्यांची जितकी होईल तितकी सेवा करायचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.